सर्व हॅलो एव्हरी वन सर्वांना तर आजचा व्हिडिओ आहे माघ पौर्णिमेच्या संदर्भातला तुम्ही बघू शकता हे आमचं विहार आणि आत्ताच मीना नांगिराई हे जे निमंत्रक आहेत आपल्या पंतशील महिला मंडळाचा त्याचप्रमाणे आशा मोहिते या अध्यक्ष आहेत यांना तथागत भगवान गौतम बुद्ध यांना पुष्प त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्प अर्पण करण्यासाठी बोलवलेलं आहे आपला दर दरवर्षांचा कार्यक्रम म्हणजे वर्षभरातल्या बारा पौर्णिमा आपण इथं या विहारामध्ये सेलिब्रेट करत से असतो हे आपलं आहे छोटंसं विहार महिला मंडळ त्याचप्रमाणे पुरुष मंडळी यांची उपस्थिती आणि आहेत शांता जाधव आई ह्यांनाच आज आपण मान दिला होता तर ह्यांनी अगरबत्ती मेणबत्तीपासून फूल हार सर्व महामातांना त्याचप्रमाणे महामानवांना सगळ्यांना घालण्यासाठी आणलेले आहेत अगरबत्ती मेणबत्ती आता प्रेजबलित करून ते वातावरण निर्मिती करत आहेत त्याचप्रमाणे माघ पौर्णिमेसाठी ही तयारी चालू होती विहार साफसफाईपासून सगळंच कारण की रमाई जयंतीलाच आम्ही आता विहार साफ केलं होतं त्याच्यामुळे साफसफाई पाच दिवसांसाठी आपण बरोबर पुसून घेतलेलं होतं आणि त्यानंतरच ही पौर्णिमा जी आहे ती सेलिब्रेट करत आहोत पाच दिवसांनी लगेचच त्यानंतर हे आहेत उपाध्यक्ष आपले बौद्ध पंचायत समिती शाखाक्रम पाचशे चोपन्नचे ठीक आहे त्यानंतर आपले भगवानदादा आहेत मुकुंद दादा आहेत सर्वांना म्हणजे प्रत्येकाला आपण मान देत असतो आपण सर्वांची उपस्थिती ते ही होती त्याच्यामुळे सर्वांना बोलवून आपण अगरबत्ती मेणबत्ती फुलं पुष्प सर्वांना अर्पण करण्यासाठी सांगितलं होतं मला देखील माझा मान मिळालेला आहे मी पण महामानवानं वंदन करून झाल्यानंतर त्यानंतर हे दोघे राहिले होते मग यांच्या नावाची घोषणा केलेली आहे आणि बुद्धजन पंचायत समिती शाखा पण पाचशे चे उपाध्यक्ष आणि सचिव आणि उपसचिव आहेत या दोघांचं झाल्यानंतर माजी उपाध्यक्ष सूर्यकांत मोरे दादा यांना देखील विनंती केल्यानंतर मी देखील सज्ज झालेली आहे सर्वांनी हात जोडून तयारीतच होते महिला मंडळ त्यानंतर मी देखील येऊन आता सुरुवात करणारच होते आपला व्हिडिओ सेट केलेला होता म्हणजे मोबाईलला स्टँडला आणि आता पूजेला आपण सुरुवात करत आहोत चला आमच्याबरोबर तुम्ही देखील सहभागी व्हा पूजेमध्ये ठीक आहे चला

श्रीपादरो मे पूजे बुद्धं कुसुमेन मेन कुजेन कायो दायाति विनाश मालितेन दितेन तमदंशिना पूजयामि तमो सुगन्धिताय मदनं अनन्तं मनन्दिना सुगन्धिना नन्देन पूजयामि गतागतं मुदरं माजसंगतं धातो धातु नवे नन्ताय जम्मुदीपे दिवसु

ेवरूपं सुचीवम् निमल चकूगिरघोषं गौरवर्णं सुय अवयचित्ता निमयताम सुरदम्मासु प्रेम विरतरा चासु जनयेन देवरा वंसराणि विमरावंसराणि वि तु साधु जानतु आद्य पुरतु भीमराज सफल विद्यापति ज्ञानसङ्गति शास शासनमती भगवन्तां पङ्कजा भगवंता भक्त

जाय हि माय जाती जरा मरणमा परिभूज्य स्वामी हि भूमेन कामेन मामे बालसमागमो समागमो संत समागमो तुच वाणि देवो वस्तु

भारताचे शिल्पकार घटनाकार भारत रक्त भारत भूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना माझा पंचन आज माघ पौर्णिमाणिमेचे महत्व खूपच आहे भगवान बुद्धाने त्यांच्या महापरिनिर्वाणाची घोषणा पण या दिवशी केली तसेच सारीपूत आणि महामोगला है। धम्म दीक्षा पण या दिवशी म्हणजे अग्रगण्य म्हणून त्यांना पद पद मिळालं दोघांना डाव आणि उजवा तस आनंदाची पण महापरिनिर्वाण त्या दिवशी झाली आणखीन लिचवी ज्या गावाला त्यांचा म्हणजे गावापासून तू रस समजा लिचपीचा राजा ह्यांच्या हातात भगवान बुद्धाने दिवशी पात्र दिले दान म्हणून त्यांना कासिया याला बुद्धाच्या धम्माचा प्रति प्रतिस्थापित केले प्रतिस्थापित केले या दिवशी आणि हे बघा बघाय नंदो नंद आपल्या गाथा याच्या वती न तिंशी विजय मिळवला ह्याच एवढ याच्यामध्ये एक असते की न आवडती म्हणजे पहिली असते ना तिच्यावर न आवडते आणि दुसरी असते तिच्यावर सला मसाला करणारी असते तिसरी असते ती आ... म्हणजे काय करायचं काय नाही सांगणारी असते आणि चौथी असते ती म्हणजे

मोठा करतो आणि बाकी आता काय करायचं माझं मनन मला जवळ लगेच तर तो आहे ना पहिला जातो तो, तो चौथ्या राणी आणि तिला म्हणतो का ऐकलंच काय माझं मरण आलंय जवळ तर आता माझ्या संघातील तू येशील का ती म्हणते येईल ना का नाही पण कुठे स्मशानापर्यंत तिथून रिटर्न आम्ही कुठे तर तिला म्हणतो माझ्या माझ मरण जवळ आले हा तुम्ही तिच्याकडे बोलत होता मला समजलं नाही नाही ते नाही जमणार तुम्ही गेल्याच्या नंतर दुसरा बघितला आम्ही म्हणतो दुसरीकडे तिला म्हणतो माझ मरण आले जवळ काय करतेस तू येशील माझ्या संघातील म्हणते नाही नाही तुम्ही गेल्याच्या नंतर मी दुसरं मी बघेन काय करायचं कर ते पहिलीकडं पहिलीकडे जातो तर पहिली दारातच त्याला बघू आरती ओवाळते हो आणि आत घेते या या म्हणे आतमध्ये या तो मला सांगायचं बरं नका सांगू तुम्ही त्या तिकीट कडे काही सांगितलं तेच माझ्याकडे सांगणार तर म्हणते हो मग तुम्ही बसा आता बसा आराम करा आराम कर त्याला आराम करायला सांगते चार आणि नंतर मग त्याला बोलते काय झालं हा मग ते येणार ना कायम होतो आवडती बोलत होतो ती माझ्या संघाची यायला तयार झालीय आता ह्या चार प्राण्यांच महत्व जी तयार होते ते आपलं कर्म कर्मच आपल्या संघातील जात आणि जी सलाम मसल करते म्हणजे आता एखादा राजा आहे तर हे हे असं करायचं ते तसं करायचं असं कधी ज्याचं पद आहे तोपर्यंत ती बोलते ही पद झालं आणि तिसरी बोलते का मी येईन नाही नाही तिसरीच बोलते मी येणार नाही दुसरं संपत्ती प्रॉपर्टी ही प्रॉपर्टी माझी आहे मा मा आज माघी पौर्णिमाणिमाग माघ पौर्णिमा महत्व कारण आयुष्यामध्ये आजच्या या पौर्णिमेला जास्त महत्व कारण त्यांनी आज आनंदाचं देखील महापौर्णिमार झालेलं आहे आजच्या दिवशी आणि जसं त्यांनी सांगितलं की भगवान बुद्धाने देखील म्हणजे महापौरिर्माण म्हणजे आज कधीच होणार आहे त्यांनी आज सांगितलेलं म्हणजे अशा प्रत्येक गोष्ट आणखी सम उपदेश म्हणजे चांगला उद्देश सर्व भेटून आज भगवान बुद्धांनी दिला आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितले की आज माझा कधी महापरिनिर्वा होईल हे आज कधी सांगितलं महत्वाची आजची जी पौर्णिमा आपल्या आयुष्यामध्ये दे देखील आहे आणि खरंच आज ते एक त्यांनी एक माहिती दिलेली थोडीफार असेल परंतु त्यांचं थोडं आज वाचन कमी असलं तरी पण एक अत्यंत चांगल्या पद्धतीने अशी माहिती दिलेली आहे कारण तिथे काहीच महत्व देखील त्यांनी सांगितलेलं आहे त्यांनी मागितले होते तशा पद्धतीने भगवंतांनी त्यांना ते दिलेले देखील होते जस पद्धतीने त्यांनी सेवा देखील केलेली आहे म्हणजे प्रत्येक भगवान बुद्धांच्या आयुष्यामध्ये जेवढ्या काय घटना घडलेल्या आहेत आपल्या त्यावेळेस आपण जेव्हा वाचन करतो त्यावेळेस तर प्रत्येक गोष्टी त्याच्यामध्ये त्या मांडलेल्या आहेत पण जेव्हा प्रत्येक गोष्टीवर काय आपण लक्ष देत नाही परंतु जेव्हा जेव्हा सार्वजन आपण विचार करतो तेव्हा प्रत्येक गोष्टी आपल्या याच्यामध्ये येतात आज माघी पौर्णिमेच्या चाळीस संघटनेच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देऊन आजची जी पौर्णिमा आहे आणि खरं पहिलं आधी त्या निर्मीच एक अत्यंत सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजून स्वागत करायचं सुंदर अशी आपण जेव्हा पूजा पाठाचा कार्यक्रम घेत होतो तेव्हा खरंच माझ्या मी आता बाजूलाच बसलेलो होतो परंतु प्रत्येक जो म्हणजे शब्द अर्थ करा का त्याने सांगितलं की प्रत्येक कुठं जोर द्यायचा तर माझ्या खरंच चांगल्या पद्धतीने ते पाठ केलेलं आहे त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळा वाजवा आजचा पौर्णिमा पूर्ण आपला कर्तव्य जाधव जा यांनी आजचे हार बीर सगळं जे काय आपल्याला स्पीड देखील दिलेलं आहे तर त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळा वाजवायचा अशा पद्धतीनं आजची पौर्णिमा आपण संपन्न केलेली आहे

त्या पद्धतीने त्याचं निवेदन करावं सा कारण काय असतं की आपण ज्यावेळेस ज्यावेळेस आपण ग्रंथाचं वाचन करतो त्यावेळेस आपण प्रत्येकाला मान देतो आजची जी पौर्णिम आहे पण साधारण असा खर्च कधी पण करतो पण पौर्णिमेचं म्हणा तो लक्षात घेतात आज खरंच चांगली पौर्णिमा एतं ब्रह्मचरेषु चरितं न तन्तु चरितम् यांनी आणले होते मोतीचूरचे लाडू आणि आता आपण बघू शकता मोतीचूरचे लाडू वाटण्याची जबाबदारी माझ्यावरती होती मी निर्वीला म्हणत होते चला आपण दोघे देखील डिस्ट्रीब्यूट करूया निर्वीने काय ऐकलं नाही तर मी सर्वांना वाटून झाले आणि झाल्यानंतर